Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. Neri Digar येथील साई तोल काटा देत आहे भीषण अपघाताला निमंत्रण. संबंधित विभागाचे अधिकारी अपघात होण्याच्या प्रतीक्षेत आहेत का, याबाबत परिसरात होत आहे चर्चा. जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नेरीदिगर येथे असलेल्या साई तोल काट्याचे मालक वैयक्तिक स्वार्थाकरिता शासनाच्या नियमांची पायमल्ली करून बेकायदेशीर नियमबाह्य पद्धतीने रस्ता तयार करून महामार्गावरील वाहतुकीस अडथळा निर्माण करून वाहतुकीची कोंडी करीत आहे. साई तोलकाटा मालकाच्या आडमुठ्या धोरणामुळे महामार्गावर भीषण अपघातात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. या संदर्भात बहुजन क्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल बाविस्कर, सूर्यकांत भालेराव तसेच नानासाहेब खंडागळे यांनी महामार्गावर अपघात होऊ नये यासाठी साई तोलकाटा मालकाच्या मनमानी कारभाराविरुद्ध जामनेर पोलीस स्टेशन येथे तक्रारी अर्ज दिलेला आहे. मात्र पोलीस प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कुठलीच कारवाई करीत नसून भीषण अपघातात जीवितहानी होण्याच्या प्रतीक्षेत आहेत का, याबाबत परिसरातील नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. प्रतिनिधी बाळू वाघ, जामनेर.